मंडळी, palghar loksabha मतदारसंघात यंदा तिहेरी लढत होणार आहे. त्यामध्ये भाजपचे hemant savara, बहुजन विकास आघाडीचे rajesh patil आणि shivsena ठाकरे गटाच्या bharti kamdi यांना पक्षाने मैदानात उतरवलेलं आहे. महायुतीने शिंदे गटातल्या राजेंद्र गावित यांचं तिकीट कापून hemant savara यांना palghar मतदारसंघातून यावेळी संधी दिली आहे. जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून palghar मतदारसंघातून कोणाच्या खात्यात सर्वाधिक मताधिक्य पडतं ते. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. Palghar मतदारसंघ हा सर्वाधिक करून आदिवासी लोकसंख्येचा आहे, त्यामुळे अनुसूचित जमातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. हा मतदारसंघ मुंबईजवळ असला तरी या मतदारसंघात पाण्याची तीव्र टंचाई आहे. यासोबतच कुपोषणाचा प्रश्न, वाढवण बंदराचा प्रश्न, पायाभूत आरोग्य सुविधांचा अभाव अशा अनेक समस्या ग्रामीण भागात तसंच नागरी भागात अजूनही आहेत तशाच आहेत. palghar मतदारसंघातून यावेळी श्रमजीवी संघटनेनं भाजपला पाठिंबा दिलाय. श्रमजीवी संघटनेच्या विवेक पंडित यांनी हा पुढाकार घेतलाय. त्यामुळे महायुतीची ताकद वाढवण्यासाठी पालघरमधील श्रमजीवी संघटना चांगलीच प्रयत्नशील आहे. आदिवासींच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी श्रमजीवी संघटनेनं महत्त्वाचं काम केलेलं आहे. palghar, वसई, ठाणे या भागात श्रमजीवी संघटना सर्वाधिकपणे कार्यरत आहे. या संघटनेवर भाजपचा प्रभाव आहे, त्यामुळे श्रमजीवी संघटनेच्या विवेक पंडित यांना आपल्या गोटात सामील करून घेण्यात भाजप यशस्वी झालंय. विवेक पंडित यांनी भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमधून भाजपचे उमेदवार hemant savara यांना जाहीर पाठिंबा देण्याचं यावेळी श्रमजीवी संघटनेनं घोषित केलं होतं. या प्रश्नांपैकी सर्वात महत्त्वाचा प्रश्न निवडणुकीच्या ऐन तोंडावर ऐरणीवर आला होता, तो म्हणजे वाढवण बंदराचा प्रश्न. shivsena शिंदे गटाचे पालघरचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी वाढवण बंदराविषयी महायुतीच्या प्रचारसभेत धक्कादायक विधान केलं आणि वाढवण बंदराला फक्त दलालांचा विरोध आहे असं बोलून हे विधान त्यांच्या अंगलट आलेलं आता दिसतंय. वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीसह जवळपास 8 संघटनांनी प्रकाश निकम यांच्या विरुद्ध तक्रार सुद्धा दाखल केली आहे. स्वतःच्या फायद्यासाठी हे दलाल वाढवण बंदराला विरोध करतायत असं वक्तव्य प्रकाश निकम यांनी महायुतीच्या प्रचारसभेत केलं होतं आणि हेच विधान आता त्यांना वादात अडकवण्याची शक्यता आहे आणि या सगळ्यामध्ये महायुतीला जोरदार फटका बसू शकतो. palghar loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. आजच्या घडीला त्यातल्या 3 मतदारसंघांमध्ये बहुजन विकास आघाडीचं प्राबल्य आहे, तर इतर 3 मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाचे आमदार आहेत. विधानसभा जागांच्या पातळीवर जरी भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व नसलं तरी लोकसभा मतदारसंघ म्हणून भाजपचं वर्चस्व आहे आणि ते आधीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा दिसून आलेलं आहे. पण 2008 मध्ये जेव्हा palghar मतदारसंघाची निर्मिती झाली त्यानंतर 2009 मध्ये पालघरमध्ये पहिल्यांदा निवडणुका झाल्या आणि यावेळी बहुजन विकास आघाडीचाच विजय या मतदारसंघामध्ये झाला होता. त्यानंतर झालेल्या 2014च्या निवडणुकीत मात्र बहुजन आघाडीचा पराभव झाला आणि तिथे भाजपचा उमेदवार खासदार म्हणून निवडून आला. त्यानंतर 2019 मध्ये देखील बहुजन विकास आघाडीला तिथे पराभव पत्करावा लागला आणि सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत राजेंद्र गावित यांचा तिथे विजय झाला होता.
आणि याच राजेंद्र गावित यांना मिळणारं तिकीट भाजपने अक्षरशः खेचून आणलं आणि शिंदे गटाची ही जागा भाजपला मिळाली. आणि आता hemant savara इथे सध्या उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. यावेळी देखील भाजपने बहुजन विकास आघाडीसोबत जोडून घेण्याचा प्रयत्न केला, पण बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष hitendra thakur यांनी हा प्रयत्न हाणून पाडला आणि आता shivsena आणि भाजप समोर बहुजन विकास आघाडीनं मोठं आव्हान उभं केलेलं दिसतंय. आता hemant savara यांचा जर विचार केला तर hemant savara यांचे वडील हे देखील राजकारणात होते. राजकारणाचा वारसा hemant savara यांना घरूनच मिळालेला आहे, त्यामुळे वडिलांच्या पाठिंब्याचा सावरा यांना या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यानंतर bharti kamdi यांचा जर विचार केला तर त्या आदिवासी नेते आहेत. palghar हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, त्यामुळे आदिवासींची मतं आपल्याकडे वळवण्यात bharti kamdi यशस्वी होऊ शकतात. गेल्यावेळी udhav thackery यांचा उमेदवार निवडून आला होता, त्यामुळे यावेळेस देखील ते या जागेसाठी प्रयत्न करतील असं बोललं जात आहे. कामडी यांचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गटासोबत चांगले संबंध आहेत. 1990 पासून त्या udhav thackery यांच्यासोबत काम करत आलेले आहेत. आणि बहुजन विकास आघाडीच्या राजेश पाटलांचा जर विचार केला तर palghar मतदारसंघाच्या निर्मितीपासूनच बहुजन विकास आघाडी पालघरमध्ये वर्चस्व निर्माण करून होती. त्यानंतर मात्र पालघरमध्ये भाजपचा आणि त्यानंतर शिवसेनेचा शिरकाव झाला. आणि सध्याचा जर विचार केला तर पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार आहेत, त्यामुळे महायुतीसमोर आता तगडं आव्हान बहुजन विकास आघाडीनं दिलेलं असल्यामुळे mahayuti आणि shivsena ठाकरे गटाच्या bharti kamdi या दोन्ही उमेदवारांसाठी पालघरचा गड राखणं आव्हानात्मक झालेलं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं की पालघरमध्ये सर्वाधिक मताधिक्य कोणाच्या खात्यात पडेल, याविषयी आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा news tapu.